नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या MutipleInfos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ ई पीक पाहणीमध्ये मुदतवाढ करण्यात आली, तर त्याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर मित्रांनो, याच्या आधी 14 सप्टेंबर 2025 पर्यंत ही ई पीक पाहणीची मुदत होती, परंतु याच्यामध्ये आता मुदतवाढ करण्यात आली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ही मुदतवाढ नक्की कोणत्या तारखेपर्यंत असणार आहे आणि याच्यामध्ये जे परिपत्रक जारी करण्यात आलं आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की सर्व शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असा असू शकतो. आणि अजून जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर स्क्रीनवरती मित्रांनो तुम्ही हे परिपत्रक बघू शकता. तर याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटण्यात आलं आहे की विषय आहे खरीप हंगाम 2025 करिता शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणीस मुदतवाढ देण्याबाबत. तर याच्यामध्ये मित्रांनो, उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये दिनांक 1 ऑगस्ट 2025 ते 14 सप्टेंबर 2025 पावेतो खरीप हंगाम 2025 साठी पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे शेतकरी स्तरावरून ई पीक पाहणी नोंदणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. आता राज्यामध्ये काही ठिकाणी झालेली अतिवृष्टी तसेच दुबार पेरणी आणि ॲपचा प्रॉब्लेम असल्यामुळे या कारणामुळे मित्रांनो शेतकरी ई पीक पाहणी नोंदणी करू शकले नाहीत. या कारणास्तव शेतकरी पीक नोंदणी केल्यापासून वंचित राहू नये यासाठी शेतकरी स्तरावरून पीक नोंदणीसाठी आता दिनांक 20 सप्टेंबर 2025 पावेतो 6 दिवसांची इथे मुदतवाढ देण्यात येत आहे आणि त्यानंतर उर्वरित शेतकऱ्यांची ई पीक पाहणी दिनांक 21 सप्टेंबर 2025 ते 4 नोव्हेंबर 2025 पावेतो सहाय्यक स्तरावरून इथे पूर्ण करण्यात येईल. तरी आपल्या स्तरावरून सर्व अधिकारी, कर्मचारी व शेतकऱ्यांना अवगत करण्यात यावे की ही विनंती आता करण्यात आली. तर मित्रांनो, आता जी 14 सप्टेंबर 2025 पर्यंत जी ई पीक पाहणीसाठी मुदत होती त्याच्यामध्ये आता 6 दिवसांची वाढ झाली आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 20 सप्टेंबर 2025 पर्यंत तुमची ई पीक पाहणी आता करण्यात येणार आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा मेसेज होता मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांनी ज्यांनी ई पीक पाहणी अजून केली नसेल, ज्यांची ई पीक पाहणी काही कारणास्तव राहून गेली असेल तर तुम्ही आता 20 सप्टेंबर 2025 पर्यंत तुमची ई पीक पाहणी करू शकता. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर का आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जर का केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.